काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याविषयी अपमानास्पद विधान केल्याबद्दल आज नांदेडमध्ये स्वस्वरूप संप्रदाय जगद्गुरू नरेंद्र महाराजांच्या अनुयायांनी नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढून जाहीर निषेध व्यक्त केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून निघालेला हा भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलाय. तिथे मोर्चाचे रूपांतर सभेत झाल्यानंतर शिष्टमंडळाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले.
महाराज की जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज, साधू संत साधू संत. माफी मांगो, माफी मांगो. मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे ऑडिट करायचं करायचं काय? करायचं काय? दोन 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 लाईनी दोन जरा.
मी किशन बाळोजी मुंडकर, जिल्हा सेवा अध्यक्ष नांदेड, स्वस्वरूप संप्रदायातर्फे आज या निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. काल विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याविषयी अपमानास्पद अशा प्रकारचं वक्तव्य केलं आणि त्याचा जाहीर निषेध आम्ही संप्रदायाचे लोक करत आहोत. जगद्गुरू माऊलीने या याच्याविषयी कुठलीही चुकीची गोष्ट बोलली नाही, तर साधू संत, संत संघ किंवा जे प्रवचनकार कीर्तनकार आहेत यांच्यामुळं आज जी महायुतीची सत्ता आलेली आहे ही ह्या साधू संतांमुळं आलेली आहे असं वक्तव्य त्यांनी केलं. आणि त्या ह्याच्यावरती विजय वडेट्टीवार यांनी अपमानास्पद अशा प्रकारचं जगद्गुरू माऊलींचा अपमान केला. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांचाच अपमान नव्हे तर हा संपूर्ण हिंदू धर्माचा साधू संतांचा अपमान आहे आणि ह्याचा निषेध म्हणून आम्ही संप्रदायाचे लोक हा निषेध या ठिकाणी व्यक्त करत आहोत. आणि त्या आमची एवढीच रास्त अपेक्षा आहे, त्यांनी ह्या केलेल्या अपमानास्पद वक्तव्याबद्दल जाहीर माफी मागावी आणि त्याच्यावरती गुन्हे ना नोंद झाले पाहिजेत अशा प्रकारची आमची मागणी आहे. श्री गुरुदेव.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. विजय वडेट्टीवारांनी परमवंदनीय परमपूज्य अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे त्याबद्दल आम्ही सर्व भक्त परिवार त्यांचा जाहीर निषेध करतोय. कारण त्यांनी परमवंदनीय जगद्गुरु श्रींच्या बाबतीत एकेरी उल्लेख केलेला आहे आणि त्यांना हे जाणीव नाही का की ही महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या महाराष्ट्र राज्यामधले ते एक ज्येष्ठ पदाधिकारी असून सुद्धा असं वक्तव्य करतात. संतांबद्दल असं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे, म्हणून आम्ही आज जाहीर निषेध करतोय. कारण जगद्गुरु श्री हे महाराष्ट्र राज्यातील एकमेव रामानंदाचार्य आहेत, जगद्गुरु रामानंदाचार्य आहेत, अखिल हिंदू धर्माचे ते धर्मगुरु आहेत, जगद्गुरु आहेत आणि त्यांच्याबद्दल हे असे उद्गार काढतात, एकेरी उल्लेख करतात. हे आम्हा अनुयायांना कदापि आम्ही सहन करून घेणार नाही, म्हणून आम्ही त्यांचा आज जाहीर निषेध करतोय आणि त्यांनी जाहीर माफी मागितलीच पाहिजे, नाहीतर आम्ही अजून आमचं हे आंदोलन आक्रमक करणार आहोत. कारण प्रभू श्री रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अयोध्या नगरीमध्ये अखिल भारतीय षडदर्शन आखाडा परिषदेने एकवीस ऑक्टोबर दोन हजार पाच ला परमवंदनीय जगद्गुरु श्रींना अलंकृत केलेला आहे. त्यांचा पट्टाभिषेक सोहळा झालाय आणि जगद्गुरु रामानंदाचार्य या पदावर त्यांना अलंकृत केलेलं आहे. मग हे एकेरी उल्लेख का करतात? हा अखिल सर्व हिंदू धर्माचा अपमान आहे, हा अपमान आम्ही सहन करून घेणार नाही.